नाही, बरोबर. मागे मागे सरकार.
केंद्र सरकारने कृषी कायद्याच्या ज्या काही जाचक कायदे तयार केलेले आहेत त्या कायद्याच्या विरोधात देशातल्या सर्व शेतकऱ्यांनी दिल्ली येथे एक मोठं आंदोलन गेल्या 8-10 दिवसापासून सुरू आहे. परंतु त्या आंदोलकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य न करता केंद्रातलं नरेंद्र मोदी सरकार हे शेतकऱ्यांना वेठीस धरत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो काही जाचक कायदा आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे ही मागणी सगळ्या भारतातल्या शेतकऱ्यांची आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या मागण्यांना त्या ठिकाणी मागण्यांना पाठिंबा म्हणून आज बागलाण तालुक्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या महाप्रहार संघटना या महाआघाडीच्या सर्व घटकांच्या वतीने भारत बंदला पाठिंबा दिलेला आहे.
महात्मा फुले पुतळा नाही का स्टँड ना समोर या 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 समोर या.
आणि या आज जो काही भारत बंद आहे त्या भारत बंदमध्ये बागलाण तालुक्यामध्ये मग सटाणा असेल, नामपूर असेल, जायखेडा असेल, ताराबाद असेल, डांग सौंदाणे असेल, या सगळ्या मोठमोठ्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंस्फूर्तीने बंद पाळण्यात येतो आहे. आणि जोपर्यंत दिल्लीत जे काही आंदोलन सुरू आहे ते आंदोलन जोपर्यंत त्या आंदोलनाला न्याय केंद्र सरकार देत नाही तोपर्यंत सनदशीर मार्गाने देशामध्ये आंदोलन सुरूच राहणार आहे. एवढी केंद्र सरकारने लवकरात लवकर हे शेतकरी आंदोलन च्या आंदोलकांच्या मागण्या मान्य कराव्या आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा ही केंद्र सरकारला आम्ही सर्व महाआघाडीच्या वतीने त्यांना विनंती करतो.
शेतकरी विरोधी कायदा रद्द, शेतकरी विरोधी कायदा रद्द. अरे शेतकरी एकजुटीचा या केंद्र शासनाचा, या केंद्र शासनाचा.
जय जवान,
जय जवान, जय जवान, जय जवान.
जवान.
ओके.